लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाची वेळ चुकली, ओबीसी नेत्यांनीच हाकेंच्या उपोषणावर केली टीका, तर हाके उपोषणावर ठाम. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण देता येणार नाही, मंत्री छगन भुजबळांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत येणार, भाजपा नेत्यांची भेट, जय महाराष्ट्रला सूत्रांची माहिती. वायव्य मुंबईतील निकालावरून निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका, न्यायालयात जाण्याचा आदित्य यांच्यासह अनिल परब यांचा इशारा. लोकसभेत अमरावतीमध्ये मुसलमानांचं मविआला मतदान, किरीट सोमय्यांनी समोर आणली आकडेवारी. आळंदीतही पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती, अल्पवयीन गाडी चालकाकडून महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला पूर, कोथाळा सिरसाळा गावाचा संपर्क तुटला.